हे विकासाकडे चाललंय ही पावती आम्ही तर बारा वर्षांनी मोजणार आहोत का? कुंभमेळा बारा वर्षांनी येतो म्हणून विकासाची पावती बारा वर्षांनी नाही मोजतोय ना.
पण आजपर्यंत आमचं जुने नाशिककर काही स्वतंत्र झालेला नाहीये.
आजपर्यंत यांचा जुन्या नाशकांनी वापरच केलेला आहे. फक्त आश्वासनं दिले कोणाचे, पण आजपर्यंत काम होत नाहीये.
आमच्या जुन्या नाशकातल्या तरुणांना आजही लोन मिळत नाही. आमचं जुने नाशिक ब्लॅक लिस्टेड म्हणून सगळ्या बँकेमध्ये दाखवलं जातं.
नमस्कार, मी एक नाशिककर म्हणून एवढं नक्की इच्छित व्यक्त करतो की आगामी येत्या निवडणुकांमध्ये आम्हाला नाशिक जसं म्हटलो की परिवर्तन ही काळाची गरज असते, त्याप्रमाणे प्रत्येक प्रभागांमध्ये विशेष करून जुन्या नाशिक या प्रभागामध्ये परिवर्तन ही काळाची गरज, यानुसार परिवर्तन हे घडायलाच पाहिजे. परंतु हे घडत असताना मला एक गोष्ट नक्की सांगावी लागते की परिवर्तन करत असताना जसं म्हटलो की आपण नाशिक बदलतोय, बदललं जात आहे आणि नाशिक विकासाकडे चाललंय, हे विकासाकडे चाललंय ही पावती आम्ही तर बारा वर्षांनी मोजणार आहोत का? कुंभमेळा बारा वर्षांनी येतो म्हणून विकासाची पावती बारा वर्षांनी नाही मोजतोय ना. तर प्रत्येक वर्षी महानगरपालिकेमध्ये जो काही निधी असतो तो जुन्या नाशिकासाठी कधीतरी वापरला जाणार आहेत की नाही? जुन्या नाशिकातले रस्ते याचे रुंदीकरण होणार आहेत की नाही? जुना नाशिक जे मागच्या वेळेस क्लस्टर झोनमध्ये आपण डिक्लेअर केलं होतं याचा कधीतरी विचार होणार आहेत की नाही? आणि जुनं नाशिक जसं म्हटलो की जुनं नाशिक हे पूर्ण नाशिकाचं जनक आहे, एक पिता म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं, ज्याच्यापासून सर्व उत्पत्ती नाशिकाची हे होत असताना जुनं नाशिक हे अजून पण दुर्लक्षित आहे आणि या दुर्लक्षितेचं कारण इथे परिवर्तन नाही. तर मी नक्की एक नाशिक करू म्हणून, एक सुजाण नागरिक म्हणून या प्रभागाला परिवर्तनाची गरज आहे आणि परिवर्तनच या पूर्ण नाशिकाला आणि प्रभाग क्रमांक तेराला विकासशील घडेल. मी अजून एक सांगू इच्छितो, जसं प्रभाग क्रमांक तेरा याची पूर्ण ही दक्षिण बाजू ही पूर्ण नदीला खेटून आहे आणि नदी म्हणजे आगामी येणारा कुंभमेळा आहे. कुंभमेळ्याच्या काळामध्ये हा जो प्रभाग क्रमांक तेरा आहे इथून येणाऱ्या आणि जाणाऱ्या भाविकांची संख्या असणार आहे, जाणाऱ्या भाविकांचं निर्गमन स्थान जे काही आहे ते इथून जाणार आहे. हे जात असताना त्यांना आपण नाशिकची ओळख काय म्हणून करून देणार आहोत? आज प्रयागराज कुंभमेळ्याचे आपण कौतुक करत आहोत, तर प्रयागराजचं कुंभमेळ्याचं कौतुक करत असताना तिथलं प्रशासन आणि तिथलं असताना कामाची व्यवस्था आणि आज आपल्या कामाची व्यवस्था याच्यात खूप जमीन आसमानचा फरक आहे. पर्यायी व्यवस्था असू शकते, ती करण्याची गरज नाशिककरांना आहे. म्हणून मी नक्की विश्वास व्यक्त करतो की येत्या आगामी काळात नाशिककर ही परिवर्तनाची साथ करतील आणि नवीन नाशिकासाठी नवीन उमेदवाराची निवड करतील. धन्यवाद.
आमच्या नाशिक महानगरपालिकेच्या स्थापनेपासून जर बघितलं तर नाशिक महानगरपालिकेचे ब्याण्णव साली स्थापना झाली, तर आजपर्यंत नाशिक हे फार मोठं झालं आहे आणि त्याचं नाशिकचं महानगर झालेलं आहे. आणि ह्या महानगराचं खऱ्या अर्थाने जन्मदाता जर काही असेल तर ते हे जुनं नाशिक आहे. ह्या प्रभाग क्रमांक तेरामध्ये आजपर्यंत ह्या जुन्या नाशिकामध्ये ह्या प परिसरामध्ये का जे घराणेशाहीचे जे लोक होते तेच आजपर्यंत परंपरागत निवडून आलेले. आजपर्यंत भारत स्वतंत्र होऊन ऐंशी वर्ष झाले, पण आजपर्यंत आमचं जुने नाशिककर काही स्वतंत्र झालेलं नाहीये. त्याचं कारण असं की नाशिकला जन्म देणारे हे जुने नाशिक आहे, पण या जुन्या नाशिकामध्ये पाणी नाशिकनीच दिलेलं आहे. हे जुन्या नाशिकाला पाणी आहे, रस्ते आहे, गटारी नाही, खड्डे नाही, पण आमच्या जुन्या नाशिकातल्या तरुणांना आजही लोन मिळत नाही. आमचं जुने नाशिक ब्लॅक लिस्टेड म्हणून सगळ्या बँकेमध्ये दाखवलं जातं. तर ज्या नाशिक शहराला जन्म देणारं जुनं नाशिक आहे आणि त्याची आज ही परिस्थिती आहे, हे खऱ्या अर्थानं काय म्हणता वाईट आहे. दुसरा विषय, ह्या जुन्या नाशिकामध्ये नाशिक शहरामध्ये मोठ्या मोठ्या तेहतीस तेहतीस मजली इमारती झाल्या, पण आज आम्हाला पाच मजले उभं राहायला परमिशन नाहीये. तर का बरं नाही आहे? तर कारण की ह्या नाशिक शहराचे जन्मदाते आम्ही जुने नाशिककर आहोत म्हणून आम्हाला जुन्या नाशिकाला वंचित ठेवलेलं आहे. जुन्या नाशिकामध्ये म्हणजे जर पुणे शहरात जर बघितलं गावठाण परिसरात तर तिथं चाळीस मजल्याची इमारत झालेली आहे. मुंबईमधले गावठाण आहे, भिवंडीमधले, कल्याणमधले गावठाण आहे, तिथे पंचवीस पंचवीस मजली टॉवर झालेले आहे. आमच्या इथे सोडा, या नाशिक जिल्ह्यामधल्या इगतपुरी सारखं तालुक्याच्या ठिकाणी आहे, तिथं सात सात आठ आठ मजली टॉवर झालेले आहे. पण आमच्या जुन्या नाशिकाला मागं ठेवण्यासाठी किंवा काही लोकांची इच्छाशक्ती नसल्यामुळे चार मजल्यांच्या वरती इमारती होऊ शकल्या नाही, म्हणून हे जुने नाशिक डेव्हलप होऊ शकलेलं नाही. जर जुने नाशिक जर डेव्हलप करायचं असेल तर विचारसरणी बदलण्यासाठी या वर्षीच्या नवीन उमेदवारांना सगळ्यांना संधी दिली पाहिजे, ही एक विनंती आहे. आणि या वर्षी जुने नाशिक म्हणजे काय असेल ते असेल, नाशिक शहरात इतिहास घडणार, इथे सर्व नवीन उमेदवार निवडून येणार.
आता ह्या वर्षीचं दृश्य पुन्हा बदलणार आहे, कारण की आता गेल्या वर्षात दरवेळेस ते नगरसेवकांनी कुठल्याही प्रकारचे विकास केलेला नाही आहे. सर्व मुख्य पाहायला गेलं तर जुना नाशिक हा सगळ्यात मोठा केंद्रबिंदू आहे. जुना नाशिक अजूनपर्यंत डेव्हलप झालेला नाही आहे. तर यावेळेस जुना नाशिकला खरं स्मार्ट सिटीचं कधी नाव कधी लोक करत असेल तर जुना नाशिक खरे पूर्ण स्मार्ट व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला नवीन चेहरे पाहिजे आणि यावेळेस शंभर टक्के जुना नाशिकतून संपूर्ण नवीन चेहरे नाशिक नगरसेवक म्हणून निवडून देतील.
निर्व्यसनी, नाशिकला जी सांस्कृतिक परंपरा आहे ते जपणारा आणि नाशिकचा विकास घडेल असा, नाशिकची शांतता, नाशिक नाशिकला जो विकास हवा आहे, जो अजूनही जो वंचित राहिलेला आहे तो नीटप्रमाणे नीट प्रकारे व्हावा आणि नाशिकच्या सर्वसामान्य जनतेचा जे काही प्रश्न आहे, समस्या आहे, त्याची जाणीव असलेला नगरसेवक नाशिकला हवा आहे. आणि ज्या या सर्व निवडणुकींमध्ये आणि या सर्व याच्यात कुंभमेळ्याच्या दृष्टीने जे काही बदल होत आहे तर स्थानिक बदल आणि स्थानिक ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत त्याचा विचार करून विचार करणारा नगरसेवक नाशिकला हवा.
नाशिक नाशिक शहराचं नाक मानला जाणारा रविवार पेठ हा व्यापारी वर्ग, सर्व तिथं व्यापारी वर्ग असून त्या परिसरामध्ये आज सर्व व्यापाऱ्यांच्या हिताचे कामं झाले पाहिजे, व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनाने सर्व गोष्टीचे निर्णय झाले पाहिजेत. त्या प्र त्या पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये एक तरुण युवकांना सा सर्वांनी साथ दिली पाहिजे, तरुण युवकांना सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे. त्याच पद्धतीने आज रस्ते, पाणी, लाईट हा प्रश्न सोडल्यानंतर एक शिक्षणासाठीचा एक प्रश्न येतो, वाचनालय, अभ्यासिका, त्यानंतर क्रीडा संकुल, असे विविध प्रश्न आज आपल्या प्रभागामध्ये आहेत. ह्या प्रभागाचा हा सर्व विचार करून एक तरुण, तडफदार आणि यंग आता नवीन लोकांना संधी लोकांनी दिली पाहिजे.
आपल्याला यावर्षी पाहता निवडणुकीचं बिगुलकाल वाजलेलं आहे. सगळी सुरुवात यावेळेस जुन्या नाशकातूनच होते. आपल्या इथं दिग्गज लोक खूप अ, वडिलोपार्जित आजपर्यंत यांचा जुन्या नाशकाने वापरच केलेला आहे. फक्त आश्वासनं दिले कोणाचे, पण आजपर्यंत काम होत नाहीये. ते यावेळेस पण नवीन चेहऱ्याला संधी द्यावी अशी आमची इच्छा आहे सामान्य नागरिक म्हणून.